काय करते मम्मी?
स्वयंपाक करते आणि काय करते?
काय बनवते स्वयंपाकमध्ये?
करते डाळ भात करते,
हम्म
टमाट्याची चटणी करते आणि चपात्या बनवते.
हम्म
त्या भात शिजायला टाकलाय, डाळ शिजायला टाकली, भात शिजतोय. इकडं डाळ टाकली शिजायला मटकीची, मटकीची डाळ करणार आहे आज. आणि टमाट्याची चटणी बनवायला कांदा चिरते. भाजीचं टेन्शन येतं रोज काय करावं म्हणून. आज बनवा टमाट्याची चटणी.
बघा मम्मी टमाटे धुवून घेते आता.
टमाटे मिरची पावडर टाकू का हिरवी मिरची टाकू का? हिरवी मिरची टाकते दोन तीन आणि मिरची पावडर टाकते थोडी.
मिरची पावडरने कलर येईल ना लाल.
पप्पाची चौकशी चलती ना, मिरची पावडर नको टाकू म्हणून. मग आता भाजी
मिरची पण थोडीशीच टाकायची एकदम अशी म्हणजे हलकीशी. बघा कांदा कापून घेतलाय मम्मीने आणि आता टमाटे कापून घेतले.
टमाटे कापून घेते.
हे बघा टमाटे पण आता कापून घेतले, मिरच्या पण कापून घेतल्या. कढीपत्ता आणलाय मस्त फ्रेश.
आपला कढीपत्ता आणला आपल्या घरच्या कढीपत्त्याचा आहे मस्त. धूळ वेळ लागली तर धुवून घेते उलीसा. कढई ठेवली आता.
चटणी बनवायची तयारी आहे ना मम्मी?
चटणी, टमाट्याची चटणी. काय करा भाजी. मोहरी टाकून घेते थोडी. मोहरी टाकून घेतली, आता जिरे टाकते. डाळीला कांदा टाकून घेते. लय कढीपत्त्याचा तडका बसला जोरात.
कांदा लाल होतोय तोपर्यंत पीठ मळून घेते चपात्या थोडंसं. डाळीला पण होईल ना आणि याला टमाट्या चटणीला पण होईल.
कोथिंबीर साफ करते आता मम्मी.
पाला पालाच नाही या कोथिंबीर, नुसता लांब लांब काढायला
कोथिंबीर धुवून घेते आता मम्मी.
माती बिती असतील त्याच्यात धुवून टाकलेलं बरं. कांदा परतून झालाय, टमाटर टाकून घेते आता. आणि थोडंसं मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते, म्हणजे टमाटर विरघळण. झाकून ठेवते थोडं. कोथिंबीर कापून घेते तोपर्यंत. डाळीला बी होईन आणि भाजीला बी होईन कोथिंबीर. आता एक चांगल्या सकाळीच उठून मग वरडत बसवतोय, याला कुठून सकाळ सकाळ खायला टाकू. आता चपात्या स्वयंपाक बनत तेव्हा टाकीन ना, शिळं भाकर टाकलेला खात नाहीये. टमाट्याच्या चटणीमध्ये मी मटकीची डाळ टाकणार आहे थोडी, आणि तेवढी घेतली आता थोडीची.
मला वाटलं उडदाचीच डाळ आहे.
उडदाची डाळ लाळीच होत असते याला. लागलं वर यायला. डाळ टाकून घेते. झाकून थोडं.
चला जरा बाहेर जातो आता.
कशी लावले तुझे पत्रे?
ते वाचतातच नंतर.
झालं त्यांचं शेण बिन काढून. मला म्हणते मी रोजच मीच काढतो मीच काढतो, म्हणलं आज काढावं तर माझ्या पहिलं घेतलं काढून. जाऊ दे तिकडं.
बघा आता टमाटर कांदा मस्त लाल झालाय, तर मसाले टाकून घेते त्यात. मग मटकीची डाळ पण टाकलेली ती पण शिजली. कोथिंबीर टाकली, हळद टाकली, त्यात टाकते थोडी, आपलं थोडंसं आपलं मिरची पावडर टाकते.
कलर येण्यासाठी.
गरमीने पोटात आग पडायला लागली, त्याच्यामुळे तिखट नाही करणार मी, थोडी तिखट करणार आहे.
आता मग मी डाळीला फोडणी लावून घेते. लसूण.
त्यात मटकीची डाळ बनवली, लय दिवस झालं मटकीची डाळ खाल्लीच नव्हती.
फोडणीला तेल टाकून घेतलंय मम्मीने आता.
पहिली मोहरी टाकते,
बघा डाळी टाकायला मम्मी टमाटर पण कापून घेते.
घेते बारीक टमाटर त्यात शिजताना टाकलं, लसूण टाकते, जिरे टाकून घेते, कढीपत्ता टाकते, टमाटर टाकून घेते, थोडं मीठ टाकून घेते, कोथिंबीर टाकून घेते,
मस्त डाळीला फोडणी देते आता मम्मी.
हळद टाकते थोडी, थोडा मसाला टाकते आणि आता डाळ टाकून घेते.
हे बघा, आपली डाळ आता थोड्या वेळात रेडी होऊन जाईल.
मटकीची डाळ आहे, मस्त झाली.
आता थोडं किचन आवरून घ्यायचं. <laughs>
टमाट्याची चटणी पण तयार आहे. गॅस बंद करून घेतलाय मी. मस्त झाली टमाट्याची चटणी पण.
हे बघा, आता मम्मीच्या चपात्या पण रेडी झाल्यात. शेवटची चपाती भाजून घेतली.
मालक गेलेत गायला चारा आणायला, ते आले का मग आम्ही जेवण करून घेणार आहेत.
स्वयंपाक रेडी झाला, फक्त ते आले की मग आम्ही जेवण घेऊ आता.
बघा जेवणासोबत थोडे पापड तळून घेते, तांदळाचे पापड आहेत. डाळ भात केली तर म्हणलं पापड बी तळाव थोडे.
बघा किती मोठे होतात ते.
तांदळाचे पापड असेच असतात मोठे. कांदा टमाट्यात
टाक थोडंसं थोडं टाक
हे बघा, आता जेवायला बसलोय सगळं पसारा वगैरे घेऊन.
जेवण घेतलंय बाहेर, आता वाढून घेते. टमाट्याची चटणी देऊ का नको?
हां ठीक आहे, बरं थांबा तेवढं थोडं थोडं.
टमाट्याची चटणी देऊ? हा ते खाता पहिलं. तुला काय देऊ ग? दिलं भात इकडे
मला चपाती भाजी द्या.
घरी पापड तू दिलं
लई भारी झाली भाजी.
हे बघा पापड मस्त तळलेत.
बस का?
हम्म, थोडीशी झाली. इथे झाकून तर सगळं या साईडला ठेवलं. एकच दी.
तुम्हाला काय देऊ?
मला भातच खायचा आज.
चपाती खा.
भात केलास ना?
हा
बघा, मी आधी भाजी, चपाती आणि पापड घेतली. मस्त
एवढंच पराठे आणल्यास वाटतं.
बरं करते आहे किती पाहिजे
मस्त झाली भाजी.
जोरात झाली. मला भात टाकते.
बघ पडला खाली. घे तुला, घे त्याच्यातून
काय घेतलं ना मी.
पापड द्यायचं.
तू थोडं टाक पहिला.
एवढा.
बस बरोबर.
या सकाळचं जेवण करायला मस्त बनले डाळ, डाळ भात बनवली आहे, टमाट्या चटणी बनवली, चपात्या बनवल्या, पापड तळीलाय, कोशिंबीर बनवली आहे, आंबा आहे, पापड आहेत.
भाजी मस्त झाली आहे. मी दिवसांनी केली टमाट्याची चटणी.
तुला दही खा आणि पुढे पहिले तुला खायचं पहिले खा.
हे खा ना मग, तुम्हाला चमच आहे ना,
घेतो घेतो.
मीठ बीट टाकलं याच्यात.
खाली पोट कशाने खायला पाहिजे.
बाजून ठेवू का?
तुला पाहिजे, तुला दिलं काढून मग बांधून दे. कुठं हवा आहे त्याला नरम व्हायला, फॅनची हवा असल्या नरम होते.
थांब एक.
लाईट गेली, लाईट असती तर मग लस्सी बनवली असती. मस्त झाली डाळ चटणी.
हे दही गेलं तुला त्या टमाटर चटणीमुळे दही आंबटच झालं.
कोशिंबीर घे, एक साईडला वाटी नाही आणलीस. हवंय.
ते मला माहितीच नाही तू कोशिंबीर बनवते.
किती मिनिटं आता?
सगळे.
आंबा खाय का? डाळ भातासोबत खाय. मटकं घेईन पाडून, तिला बांधलं तर उड्याच मारायला लागली ती आज.
झालं.
मटकं फुटल्यावर
कुठलं
हा फुटून द्या ना मग नवीन.
कुठलं वाटतं मटकं?
नाही.
हं?
राहू दे, राहू दे. राहू दे. बाय सर्वांना, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.